नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मार्केटला गेले असताना मला करडई दिसली म्हणून ती घेऊन आलेली आहे. तर म्हटलं आज करडईची भाजी तुम्हाला दाखवावी. करडई ही आपल्या आरोग्याकरता खूप फायदेशीर आहे. करडईच्या सेवनाने आपली प्रतिकारशक्ती वाढते, डोळ्यांकरता त्वचेकरता ती चांगली आहे आणि मुख्य म्हणजे त्याने पचनक्रिया सुधारते. या व्यतिरिक्त आपण करडईचं तेल तर घरात कायम वापरतोच. करडईच्या तेलाने संधिवातासारखे आजार आणि गुडघेदुखी बरे होतात. चला तर मग आता या गुणकारी करडईची आज आपण भाजी बनवूया.
ही भाजी बनवण्याकरता मी एक करडईची जुडी घेतलेली आहे. करडईची पानं ही लांब असतात आणि त्याला साईडनी असे कंगोरे असतात. तर आता भाजी मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि दोन ते तीन पाण्यामधनं धुवून घेतलेली आहे. आता ही भाजी छान बारीक चिरून घ्यायची आहे.
करडई बारीक चिरून झालेली आहे. तसेच दोन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे मी साधारण सात ते आठ लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. पालेभाजी म्हटली की त्याच्यामध्ये लसूण ही आलीच पाहिजे, लसणीशिवाय पालेभाजीला चव नाही. तर आता एकीकडे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे, भाजी करायला सुरुवात करूयात. कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हिंग घालत आहे आणि आता इथे मी एक टेबलस्पून आलं मिरची लसणीचा ठेचा बनवून घेतलेला आहे, तर तो ठेचा आता याच्यामध्ये घालत आहे. तसेच आता कांदा घालायचा आहे, लाल सुकी मिरची आणि लसूण घालायची आहे. करडईची भाजी ही उष्ण भाजी आहे, त्यामुळे प्रामुख्याने ही हिवाळ्यामध्ये करतात किंवा पावसाळ्यामध्ये गारवा आल्यावर ही भाजी करतात. कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि लसणीचा मस्त घमघमाट सुटलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घात हळद ही नंतर घातलेली आहे, कारण नाहीतर आधीच घातली तर भाजीचा रंग बदलू शकतो.
आता ही भाजी ना दोन ते तीन पद्धतीने बनवली जाते. एक तर तूर डाळ आणि मूग डाळ याचं वरण बनवून त्याच्यात ही पातळ भाजी केली जाते, नाहीतर ताकातसुद्धा ही भाजी केली जाते. आता ही मी आज परतून भाजी करत आहे. तर इथे मी एक वाटी मसूर डाळ मी घेतलेली आहे आणि ती आता याच्यामध्ये घालत आहे. साधारण एक तास ही डाळ मी भिजत ठेवली होती. मसूर डाळ एखाद दोन मिनटं परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेली करडई घालायची आहे. करडई ही बारीक चिरूनच घ्यायला लागेल, कारण ती शिजायला वेळ लागते, त्यामुळे तुम्ही जेवढीही बारीक चिराल तेवढी ती पटकन शिजेल. तर आता ही सगळी करडई मी याच्यामध्ये घातली आहे. करडई घालून झाल्यानंतर एखाद दोन मिनटं ही परत परतून घ्यायची आहे आणि मग झाकण ठेवून याला एक छान वाफ आणून द्यायची आहे. एक छोटीशी याला वाफ आलेली आहे. आता याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घाला, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर गॅस ठेवून ही भाजी आपल्याला बनवून घ्यायची आहे. एक छान आता त्याला मोठी वाफ आणून द्यायची आहे. हे बघा, भाजीला छान वाफ आलेली आहे. मस्त अशी करडईची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, आता गॅस बंद करून घेऊयात. मस्त गरमागरम झटपट होणारी आणि मुख्य म्हणजे आरोग्याकरता गुणकारी अशी ही करडईची भाजी तयार झालेली आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.